आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर news.
पेठनाका येथून अट्टल गुन्हेगारास देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतुसासह अटक. इस्लामपूर पोलिसात दोन जणांवर गुन्हा दाखल. नितीन संजय पालकर वय छत्तीस वर्षे राहणार किसाननगर इस्लामपूर व अमेय सत्ताप्पा पाटील वय सत्तावीस वर्षे राहणार आदमापूर तालुका भुदरगड जिल्हा कोल्हापूर अशी ताब्यातील आरोपींची नावे आहेत. सविस्तर माहिती अशी की सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारीस आळा बसवण्याकरिता पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विशेष मोहीम राबवण्याबाबत आदेश दिले आहेत. त्याच अनुषंगाने इस्लामपूर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगारांची माहिती घेण्यास सुरुवात केली असताना काल सोमवार दिनांक बावीस रोजी रात्री पेठनाका येथील पिकअप शेडजवळ एक इसम पिस्टल विक्रीकरिता येणार असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार इस्लामपूर गुन्हे प्रकटीकरण शाखेकडे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावून थांबले असता पेठनाका येथील पिकअप शेड येथे एक इसम संशयितरित्या फिरत असताना पोलीस हवालदार दीपक ठोंबरे यांना दिसून आला. तो इस्लामपूर येथील अट्टल गुंड नितीन पालकर असल्याचे ओळखल्यानंतर ठोंबरे यांनी त्यांची अंगझडती घेतली. त्यावेळी त्याच्या पॅन्टच्या खिशात पिस्टलचे दोन जिवंत काडतुसे मिळून आली. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने त्याच्याकडे एक पिस्टल असून माझा ओळखीचा आदमापूर येथील अमेय सत्ताप्पा पाटील याच्याकडे ठेवली आहे. त्यानंतर पोलीस पथकाने तात्काळ आदमापूर येथे अमेय पाटील याच्या दुकानावर पहाटे छापा टाकला. त्यावेळी त्याच्या दुकानात एका पिशवीत देशी बनावटीचे पिस्टल मिळून आले. त्यानंतर पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त करून इस्लामपूर पोलीस ठाण्यात नितीन संजय पालकर व अमेय सत्ताप्पा पाटील यास अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी यांना आज मंगळवार दिनांक तेवीस रोजी माननीय न्यायालयात हजर केले असता वरील दोघांना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. वरील कारवाई पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, श्री मंगेश चव्हाण उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस ठाण्याकडील श्री प्रदीप सूर्यवंशी पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ घुगे, पोलीस उपनिरीक्षक श्री सतीश मिसाळ, श्री सागर गायकवाड, पोलीस हवालदार दीपक ठोंबरे, विजय बीर, सजन पाटील, प्रकाश सांगोलकर, संतोष शिंदे, अमर जंगम, सतीश खोत, उदयसिंह पाटील, अभिजित पाटील यांचा सहभाग होता. गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार दीपक ठोंबरे करीत आहेत.